नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगोला खिलार गायींचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन पण चालू असतो. या बाजारामध्ये खिलार गायींसोबतच खिलार खोंड, खिलार बैल, एचएफ गाय, एचएफ पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस बाजार भरतो. हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण हा व्हिडिओ युट्यूब चॅनल पाहत असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर पाहूयात खिल्लार गाई बाजार याबद्दल सविस्तर माहिती. पण किंमत?
साठ हजार.
साठ हजार रुपये. वेद किती वय?
पहिला राय.
पहिल्या रोज आहे दिवस किती बाकी आहेत आता?
पहिला राय पंधरा दिवस बाकी आहे.
बरं, घरचे आहे का विकत घेतलेलं आहे बरं हे जे आहे आपल्याकडेच आहे का?
घरचे आहे, घरचे घर आहे की.
तिला कसं दूध आहे काय?
तिला तिचं इकलं की पंचावन्न हजार का खांड इकलं.
बरं, दुधार कशी आहे ते?
दुधाला चांगली आहे.
बरं, म्हणजे हिला पण चांगलं दूध निघाल.
हा, दूध निघेल बटेल नाही हा वळू रोकड्याचा भरला अडीच हजार दूध.
आता याला वळू कुठला भरलाय काय वळू कुठला भरलाय? बर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस झिरो सात पंच्याहत्तर शहात्तर.
हम्म शेवट सोडायचं काय होईल मग?
शेवट आता गिराकावर राहिलं बरं आहे होय.
बर कमी होईल चांगली किमतीमध्ये?
हा?
कमी होईल.
काय तर होईल की कमी.
मामा, काय म्हणता किंमत?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये वेद किती आहे?
होय दुसरा आहे.
दुसरं आहे.
होय
दुधाला कशा पाहिजे त्याला काय?
दोन अडीच लिटर चालले.
बर, दिवस किती बाकी आहेत?
आता आठ दहा दिवस आहेत अजून.
बरं, गुळ कुठला भरवला आहे काय?
हिला आंबी चिंचोली भरला गोडशाचा.
बरं शेवट सोडायचे काय होईल?
देऊ पंचवीसपर्यंत
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौसष्ट एकोणऐंशी झिरो नऊ सुस्ते.
हम्म. गाव सुस्त. किंमत?
गायची किंमत वी तीस हजार.
तीस हजार रुपये.
हम्म
किती वेळ त्याचे?
तिथं कुठे पहिल्यावर येत आहे, दोन तीन महिने झाले गाप गेली.
तीन महिने का आपण पहिल्यावर आहे.
हम्म, पहिल्यावर आहे काय
तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
का हो?
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा ते पण अडुसष्ट अडोतीस.
गाव?
राजुरी
राजुरी. नाव सांगा तुमचं.
दत्तात्रय बाजीराव बेसले. तरी काय काय सांगताय काय काय
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
ही किंमत पन्नास हजार रुपये सांगितली दुसऱ्या वेताच
वेद किती वय? दाताला कसे आहे?
दाताला बघाय दाखवा ए दात दाखव दाताला कसे आहे
दाताला कसे आहे आता? जुळलेले आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला पहिल्या येताला तीन तीन लिटर दिले तिने दुसऱ्या येतात पंधरा दिवस बाकी आहे.
बर. आता दिवस किती बाकी आहेत? पंधरा दिवस बाकी आहेत. ओळख कोणता भरलेला आहे काय?
नाही, इंजेक्शन भरले चांगले चांगल्या क्वालिटीचे हो हो
सिमेंट भरलेलं आहे. फाईव्ह स्टार सिमेंट भरलेलं आहे. शेवट द्यायची काय होईल?
द्यायची किंमत पंचेचाळीस हजार सांगितलं शेवट.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नानासाहेब बादज्ञान पासले, मुक्काम पोस्ट पासलेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. पंच्याण्णव एकोणतीस झिरो तीन साठ पंचवीस.
स्वभावाला कसे आहे?
हम्म?
स्वभाव शांत गरीब स्वभावाचे आहे
एक नंबर गरीब खाली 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 बसून धार काढायची खाली बसून.
थोडं कशाचा हात घालून दाखवा जरा. काय म्हणता किंमत? पंचवीस हजार. वेळ किती वय?
पहिला रे
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत?
आता सातवा चालू आहे
सात महिने पूर्ण झालेत. बरं, शेवट द्यायची काय होईल मग?
मला काय तुम्ही आम्ही सांगितलंय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आपला आप्पा नाना मोरे.
मोबाईल
मोबाईल तोंडपाट नाही, माझ्यावरून तुमच्यावर लावा लागतो.
गाव सांगा तुमचं.
शेरगाव. हजार रुपये.
वीस हजार रुपये.
हा.
वेद किती वय?
पहिला रोय.
पहिल्या दिवस किती बाकी आहेत?
साडेसात महिने आहेत.
साडेसात महिने झालेले आहेत.
हा
बर शेवट सोडायची काय होईल माताजी?
सतरा अठरा पर्यंत.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर मला सांगता येत नाही हो.
नाव आणि गाव सांगा.
कानुदोळा सातपुते चिकमोहन बंडगरवाडी नंबर एक.
हे काय कोण आहे पलीकडचे? काय म्हणता गायची किंमत?
गायची तीस हजार रुपये सांगतोय हा.
बर, खोंड आहे खाली? आता गाभण आहे का?
नाही, माझ्यावर आहे.
बर, दुधाला कशी आहे काय?
दुधाला दोन दोन लिटर देते.
बरं तर शेवट सोडायची काय होईल मग?
सोळा वीस आले तर.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामचंद्र अण्णा इंगोले.
मोबाईल?
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बावन्न सव्वीस झिरो सहा.
गाव?
एखतपूर.
एखतपूर, सांगोला. स्वभावाला कशी आहे काय स्वभाव? शांत स्वभाव एकदम. दूध काढताना काय त्रास देत नाही?
काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
काय चाळीस हजार.
वेळ किती बाय?
पहिला रोय
दिवस किती बाकी आहेत आता?
वय सतरा तारखेला नऊ महिना पूर्ण झाले तर वरच्या दिवसात आहे
बरं, सिमेंट भरलंय का वर दाखवलाय?
शेमिंग भरलंय.
फाईव्ह स्टार सिमेंट भरलंय. शेवट सोडायचं काय होईल मग?
काय गिरायकाचे आले मागेल काय चालू आहे, बघून जाते ते
मागणी काय झाली ते काय? स्वभावाला कसे आहे काय
काय बोला मग म्हणजे अशी चांगली ते वासरू बिसरू झालं तर नाही, गरीब नाही, शाला काय वासरू बिसरू ते रेषे जर झालं खोंड तर ते निबार पळेल.
शांत गरीब स्वभावाचे आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मी प्रमोद भारत बागल, दसूर.
मोबाईल?
अठ्ठ्याण्णव साठ तेरा तेवीस पस्तीस.
घरचीच आहे आपल्या?
हा, घरचे.
बरं, ही जायला दूध कसं आहे काय?
चांगले आहे की ते दीड दोन दीड दोन लिटर दूध असं म्हणजे वासरू पाजलं तर थोडंच निघतं लिटरभर.
दूध किती निघते द्यायला? विकली मामा काय? कितीला विकली?
एकवीस पाचशे.
एकवीस हजार पाचशे. खाली काय आहे? कालवड आहे. बरं गाय अं, वेत किती आहे गायचं?
दुसरा आहे.
दुधाला कसे आहे?
दुसरा आम्ही एक लिटरच्या वर काढणार वासरू प्यायला.
बरं, वासरू अजून एक लिटर निघत होतं.
हा, सकाळी एक लिटर, संध्याकाळी एक लिटर.
एकवीस हजार पाचशेला विकली.
एक एक
घरी आहेत का अजून दुसरं गाई?
हाय.
बरं, गाव कोणतं आपलं?
जत.
जत. काय म्हणता खिल्लार गायची किंमत?
साठ हजार रुपये.
वेत किती आहे?
ही तिसरी येत आहे.
बरं, दुधाला कसे आहे काय?
दुधाला काय दोन्ही हाताने धार काढू द्या वासरू सोडणे अशी ही होते
दूध किती निघतंय?
दूध निघतंय की दो दीड दीड पाऊन दोन निघते बघ.
किती निघतंय? बरं, आता दिवस किती बाकी आहेत काय?
झाले अजून एक थोडं राहिले तर.
बरं, आता सिमेंट भरलेलं आहे कसं आता सिमेंट भरलंय का वळू भर कुठला वळू भरलाय?
नऊ दहा रुपये हा? नाही नाही बायलाकडं आहे बैलाकडं वळू बायलाकडं आहे वळू कुठला लावला?
तिसंगी तिसंगी.
काय त्यांचं नाव
ती संगीत आहे नाव काय आहे त्यांचं?
बिचुकले बिचुकले.
बर बर, सोनकीची बिचुकल्याकडून भरलाय.
हा.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा
सांगा.
मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर एक्केचाळीस झिरो आठ झिरो सहा एकसष्ट.
गाव गारडी.
गाव गारडी तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बरं, शेवट द्यायचे काय होईल?
माग आहे की ही काय मालक आहे?
किती म्हणतो शेवट
शेवट पंचावन्न हजार रुपये म्हणतो बघा.
पंचावन्न सोडायचे आता गायची किंमत?
गायची किंमत म्हणते तीस हजार.
बरं वेद किती आहे?
वय आता तिसरी आता.
दुधाला कसे आहे?
दुधाला लिटर दोन लिटर पितो.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस नऊ बाकी आहेत, नऊ दिवस.
नऊ दिवस बाकी आहेत.
हम्म.
मागणी कुठपर्यंत झाली? सो सो सोडायची कुठपर्यंत काय?
सोळाही पंचवीसपर्यंत
बरं, सिमेंट भरलाय का वळू भरलाय?
वळू.
बरं, कुठला वळू भरलाय?
मंगळवेढा धान्य.
बरं तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बिरोबा सुखदेव चौगुले.
मोबाईल
एक्क्याऐंशी सत्याहत्तर त्र्याऐंशी सात आठ आणि नव्याण्णव.
डोनज आपल्या आहे मामा काय काय म्हणता गायची किंमत
गायची किंमत तीस हजार.
तीस हजार रुपये वेत किती आहे दुधाला कसे आहे काय किती लिटर निघतंय बरं दिवस किती बाकी आहेत
हां. तिसरा आहे. दुधाला चांगली. दोन अडीच देते. तीन आठवडे बाकी.
बरं याला वळू कुठला भरलेला आहे काय
वळू होते तर कोंबडवाडीचा कोळ्याचा.
काय नाव तुमचं
महादेव बुरुंगले.
बरं शेवट सोडायचं काय होईल मग
शा पंचवीस आलं तर द्यायची.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा
एकोणनव्वद पंच्याहत्तर झिरो दोन. शेहेचाळीस चव्वेचाळीस.
गाव वाळखिंडे काय म्हणता काजळी खिल्लार गायची किंमत किती म्हणता गायची किंमत
वाळेखिंडी.
सेवन्टी फाय थाउजंड हा यस
पंच्याहत्तर हजार रुपये वेत किती वय
एक फर्स्ट
पहिल्या वेताचे आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
आम्ही ओनली फॉर फिफ्टीन डेज.
पंधरा दिवस बाकी आहेत.
हा, फिफ्टीन नाही किंवा याने ट्वेंटी फाय वळू महिम तुकाराम ब- म- बंडगर.
हिला वळू कुठलं भरलेलं आहे? बनगर वळू भरलेला आहे काजळी खिल्लार वळू.
हा हा, काजळे खिलार प्युअर जातीवंत म- पंढरपूर खिलार.
दुधाला कशी निघेल काय चालेल काय
दुधाला वासरू पिऊन तीन लिटर दूध झालं निघालं पाहिजे, नाही तर माघारी गाय द्यायची सो सेवन्टी फाय या सिक्स्टी फायव्ह.
शेवट सोडायचं काय होईल? पासष्टच्या खाली विकायची नाही.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मेजर दुर्योधन लक्ष्मण महापुरे, मौजे महिम, तालुका सांगोला.
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ चौतीस त्रेसष्ट.
बर.
बोला, एनी एनीबडी प्रॉब्लेम? माझ्या वडील आहे आजोबापासून दोन हजार अकरा
मित्रांनो, ही प्युअर काजळी खिल्लार गाय आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओमध्ये सांगितल्या नंबरला कॉल करा.
कुठल्या बी भाषेत बोला, मला मराठी.
काय म्हणता गायची किंमत?
पस्तीस हा दुसरं.
पस्तीस हजार रुपये वेत किती आहे? पहिला तर किती दूध निघले काय?
दूध काय नाही, खोंड एक खोंड झालं तर खोंड पिऊन एक लिटरभर काढत होतो हा एक हा मागणी मागते ती बावीस तेवीस.
जास्त करून कोणाला पा पाजलेलं आहे. मागणी कुठपर्यंत झाली काय? मागणी बरं, मग सोडायचं कुठपर्यंत काय?
सत्तावीसला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सीताराम मधू जमजाळ गाव अकोला तालुका मंगळवेढा.
मोबाईल?
मोबाईल नंबर नाही माझ्या
बरं, याला ओळख कुठला दाखवलाय काय?
म्हणून आमच्या गावातलाच आहे कोळ्याचा कोळी अविनाश कोळी.
काय त्यांचं नाव? बरं, प्युअर काजी खेळ भरलाय का?
हा.
काजी खेळ वळू.
हा मग एक मोठा.